नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. pm kisan yojana व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन योजनेचे हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवा, योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर पहा, pm kisan योजनेचा एकविसावा हप्ता तुम्हाला माहीत असेल एकूण तीन राज्यामध्ये वितरित झालेला आहे आणि आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये वितरण करण्याचा नंबर आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून pm kisan योजनेच्या धर्तीवर जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्या पद्धतीने pm kisan योजनेमध्ये लाभार्थ्यांना वर्षाला तीन हप्ते दिले जातात सहा हजार रुपये, म्हणजेच दोन दोन हजार रुपयाची जी रक्कम दिली जाते ती त्याच पद्धतीने केंद्र शासनाच्या धर्ती केंद्र शा केंद्र शासनाची जी pm kisan yojana आहे त्याच धर्तीवर राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. आणि याच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा काही दिवसापूर्वी सातवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. आता आठव्या हप्त्याचं वितरण होत आहे. पहा, आठवा हप्ता दोन हजार रुपये, त्याचबरोबर नमोचा एकविसावा हप्ता दोन हजार रुपये, एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहेत. pm kisan आणि नमो शेतकरी ह्या दोन वेगवेगळ्या योजना आहेत. pm kisan केंद्राची योजना आहे आणि नमो शेतकरी ही आपल्या महाराष्ट्र राज्याची योजना आहे. पहा, एक तर पहिला सगळ्यात मोठा तुमचा जो डाऊट आहे तो क्लिअर करून घ्या. दोन्ही योजनेचे हप्ते तुम्हाला एकत्र आत्तापर्यंत जमा झाले आहेत की नाही, माझ्या माहितीस्तोवर तर एकत्र दोन्ही हप्ते आलेले नाहीत. जर आले असतील तर नक्की सांगा कमेंट करून, कारण मला तर माहीत नाही की हे दोन हप्ते तुम्हाला एकत्र आले आहेत. पहा, आता pm kisan योजनेचा हप्ता ज्यावेळेस वितरित केला जातो त्याच्या काही दिवसानंतर नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जातो. तुम्ही बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती पाहत असाल, इतर ठिकाणी पाहत असाल की दोन हप्ते एकत्र आले, दोन हप्ते एकत्र येणार, तर दोन हप्ते एकत्र येणार नाहीत. अगोदर pm kisan योजनेचा एकविसावा हप्ता वाटप होईल, त्यानंतर यामध्ये जे लाभार्थी आहेत, जे पात्रताधारक आहेत, जे योजने योजनेमध्ये बसतात त्यांची यादी राज्य शासनाकडे पाठवली जाते. राज्य शासनामध्ये यादी आल्या राज्य शासनाकडे यादी आल्याच्या नंतर नमोचा हप्ता वितरित करण्यात येतो. नमोच्या हप्त्यामध्ये पहा वाढ होत आहे. pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या वाढत आहे, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या देखील वाढत आहे. तर एकत्र चार हजार रुपये आणखीन आलेले नाहीत, हा डाऊट क्लिअर झालेला आहे. अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. पी एमचा हप्ता वितरित झालेला नाही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, तर कधीपर्यंत हप्ता मिळेल, हप्ता कधीपर्यंत मिळणार हा तुमचा प्रश्न आहे. pm kisan योजनेचा हप्ता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये उशीर उशिरा मिळत आहे का? तर पहा, फक्त तीनच राज्यामध्ये पैसे आलेले आहेत, इतर राज्यांमध्ये पैसे बाकी आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये हा हप्ता कधीपर्यंत जमा होईल, इतर राज्यांमध्ये कधीपर्यंत हप्ता जमा होईल, तर सांगण्यात येत आहे की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, म्हणजे तुम्हाला अठ्ठावीस ते तीस तारखेच्या दरम्यान, नोव्हेंबरच्या अठ्ठावीस ते तीस तारखेच्या दरम्यान हा जो पी एमचा हप्ता आहे, एकविसावा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात येईल आणि त्यानंतर मग नमोचा हप्ता तुम्हाला मिळेल. पहा, आता pm kisan yojana आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचे पैसे तुम्हाला हवे असतील तर सरकारकडून तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला फार्मर I D card काढावं लागणार आहे. आता अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी देखील अनिवार्य करण्यात आलेलं आहे. काय तर farmer I D card, farmer I D card बंधनकारक आहे pm kisan योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेसाठी, कृषीच्या सर्व योजनांसाठी हे बंधनकारक आहे. त्यामुळे काढून घ्या लवकरात लवकर. आणखीन दोन्ही हप्ते जमा झालेले नाहीत, हे हप्ते जमा होण्यासाठी गरजेचं आहे ते, त्यामुळे काढून घ्यायचं आहे लवकरात लवकर. जसे तुम्हाला pm kisan आणि नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे, या संदर्भात कोणतीही अपडेट आली, कोणतीही ऑफिशियल माहिती आली की ती तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यामुळे चॅनलला न चुकता सबस्क्राईब देखील करायचं आहे.